नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं खूप मनापासून स्वागत माझ्या चॅनलमध्ये Kishakaka's Kitchenमध्ये. आज आपण महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रसिद्ध असलेली एक रेसिपी करणार आहोत. आज आपण करणार आहोत कोळंबी भात. अतिशय चवीला उत्कृष्ट असणारी आणि अतिशय चवीने खाल्ली जाणारी ही रेसिपी करायला अतिशय सोपी आहे आणि याच्यामध्ये काही ट्रिक्स आणि टिप्स अशा आहेत की ज्या तुम्ही वापरल्यात तर तुमचा भात नक्कीच चांगला होणार आहे. चवीला अतिशय उत्कृष्ट असणारी ही रेसिपी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायची आहे आणि आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करायचं आहे. चला तर मग बघूया ही अतिशय सुंदर असणारी कोळंबी भाताची रेसिपी. या कोळंबी भातासाठी लागणारं साहित्य जे आहे ते आपण बघून घेऊया. पहिल्यांदा इथं आपण जी कोळंबी घेतलेली आहे ही 1.5 कप कोळंबी आहे. या 1.5 कप कोळंबीसाठी आपण 2 कप तांदूळ घेतलेला आहे. लॉंग ग्रेन बासमती तांदूळ घेतलेला आहे. लॉंग ग्रेन बासमती तांदूळ जर तुमच्याकडे नसेल तर इतर कोणताही कोलम किंवा आंबेमोहरसारखा तांदूळ तुम्ही घेतला तरी हरकत नाही. हा आपण अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. त्याच्यानंतर prawns जे आहेत किंवा कोळंबी जी आहे त्याला आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे मॅरिनेट करण्यासाठी. त्याच्यानंतर कांदा घेतलेला आहे, आपण 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, अर्धा लिंबू घेतलेला आहे आपण भातामध्ये पिळण्यासाठी, आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीची 4 चमचे मोठी पेस्ट आहे. त्याच्यानंतर पावडर मसाल्यांमध्ये आपण 2 चमचे लाल तिखट पूड घेतलेले आहे, हळद घेतलेले आहे अर्धा चमचा, गरम मसाला घेतलेला आहे 1 चमचा आणि मीठ चवीनुसार आपण त्यामध्ये घालणार आहोत. आणि खड्या गरम मसाल्यामध्ये आपण लवंगा घेतलेल्या आहेत थोड्या, काळे मिरे घेतलेले आहेत 1 चमचा, 3 हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत, 2 चक्रफूल घेतलेले आहेत, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, बडी वेलची किंवा मोठी वेलची घेतलेली आहेत 2 आणि 2 तमालपत्र घेतलेले आहेत. आणि याच्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे आपण इथं कोळंबीची डोकी जी आहे ती न टाकता ठेवलेली आहेत. आपण ही डोकी पाण्यामध्ये उकळून जेवढं पाणी आपण या भातामध्ये वापरणार आहोत त्या पाण्यामध्ये ही डोकी उकळून आपण ते पाणी भातामध्ये वापरणार आहोत, ज्यामुळं भाताला आपल्या कोळंबीची चव जास्त येते आणि त्याच्याबरोबर आपल्याला तेल लागणार आहे भात करण्यासाठी. आता कोळंबी भातासाठी सर्वप्रथम आपण इथं आपला तांदूळ 2.5 कप आहे, त्यासाठी आपण 5 कप पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये आपण prawns ची जे किंवा कोळंबीची डोकी जी आहे ती घालून घेणार आहोत. हे व्यवस्थित पाण्यात उकळून घेणार आहोत. याचा सगळा फ्लेवर किंवा सगळी चव ही या पाण्यामध्ये आली पाहिजे. थोडं मीठ घालू आणि थोडी हळद घालणार आहोत आणि हे पाणी चांगलं उकळून घेणार आहोत. आता आपण हे झाकून पाणी चांगलं उकळून हे शिजवून घेणार आहोत. त्याचा अर्क सगळा जो आहे तो या पाण्यामध्ये उतरेपर्यंत आपण हे चांगलं उकळून घेणार आहोत. आता आपण कोळंबी भात करायला सुरुवात करतोय. त्यासाठी आपण तेल घेतोय भांड्यामध्ये. तेल गरम झालेलं आहे आपलं. यामध्ये आपण सगळे खडे गरम मसाले घालून घेणार आहोत आणि खडे गरम मसाले तेलात भाजून घ्यायचे, परतून घ्यायचे. आपला मसाला आता तेलात परतून झालेला आहे थोडा. आपण त्याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत आणि हा कांदा तांबूस रंगावर येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आपला कांदा आता गुलाबी रंगावर परतलेला आहे. याच्यामध्ये आपण आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची जी पेस्ट घेतली होती आपण ती घालून घेणार आहोत. या मसाल्याबरोबर आलं लसणीचा कच्चा वास जाईपर्यंत आपण ही पेस्ट व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आपले आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट परतून झालेली आहे. आपण आता याच्यामध्ये थोडी हळद घालून घेऊ, थोडा लाल तिखट पूड घालून घेऊ आणि गरम मसाला घालू. आणि याच्यात मगाशी आपण prawns मध्ये मॅरिनेट करताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळं अगदी भाताच्या आणि मसाल्याच्या चवीनुसार थोडं आपण यात मीठ घालून घेणार आहोत आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत आणि टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपण याच्यामध्ये मसाल्याबरोबर भाजून घेणार आहोत, परतून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. आपला टोमॅटो आता चांगला मऊ झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेले जे prawns आहेत किंवा कोळंबी आहे ती घालून घेऊया आणि या मसाल्याबरोबर ही कोळंबी चांगली परतून घ्यायची. आपले कोळंबी जी आहे ती या मसाल्याबरोबर चांगली भाजून झालेली आहे. आता आपण हा जो तांदूळ घेतला होता तो तांदूळ ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. बासमती तांदूळ घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. आणि हा तांदूळ या कोळंबीबरोबर चांगला परतून घ्यायचा आहे, एकत्र करून घ्यायचा आहे. आता आपला तांदूळ परतून झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये हे जे prawns किंवा कोळंबीची डोकी उकळून घेतलेलं पाणी आहे ते पाणी ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि हे चांगलं या पाण्याबरोबर सगळा मसाला आणि कोळंबी एकत्र मिसळून घ्यायचे. याच्यामध्ये आपण अर्ध्या लिंबाचा रस घालून घेणार आहोत. भातामध्ये लिंबाचा रस घातल्यामुळं भात चांगला मोकळा होतो, त्यामुळं लिंबाचा रस नक्की घाला. आणि हे आपण परत एकत्र मिसळून याला झाकून भात शिजवून घेणार आहोत. आपण या भाताला आता दम लावणार आहोत. त्यासाठी या टोपणाला आपण गव्हाचं पीठ लावून घेतलेलं आहे. या पद्धतीने याला व्यवस्थित दम लावून घेणार आहोत आणि हे भांडं पॅक करून आपण भात शिजेपर्यंत हे दमवर ठेवणार आहोत. आता मित्रांनो, आपला भात झालेला आहे. आपण हा खोलून घेऊ. या पद्धतीनं हा भात आपण खोलून घेऊया. अशा तऱ्हेनं मित्रांनो, ही आपली कोळंबी भाताची रेसिपी तयार झालेली आहे. अतिशय मस्त चवीला असणारी ही रेसिपी. ही सुंदर रेसिपी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे. या रेसिपीला आपला एक लाईक द्यायचा आहे आणि आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करायचं आहे. खाली असलेलं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण यासारख्या नवीन नवीन रेसिपीज आम्ही कायम टाकत असतो. ते आपल्याला लवकर बघाव्याशा आपल्याला वाटत असतील तर खालचा बेल आयकॉन नक्की दाबा. हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.